निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shirdi येथे नाभिक समाजाचा भव्य कार्यगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या वतीनं शिर्डी येथे सोमवार दिनांक एकतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली असून आज आयोजकांनी कार्यक्रम स्थळाची तसेच कार्यक्रमाच्या पूर्वतयारीची पाहणी केली आहे. उत्तरनगर जिल्हाध्यक्ष योगेश शेठ शिंदे, उपाध्यक्ष बाळासाहेब व्यवहारे, शशिकांत सोनवणे, सुनील गायकवाड यांनी कार्यक्रम स्थळाचा आज आढावा घेतला. तसेच सर्व नाभिक बांधवांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. अतिशय भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे उत्तरनगर जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येत आहे. नगर दक्षिणचे माजी खासदार तथा राजकीय क्षेत्रात आपली वेगळी छाप निर्माण केलेले युवकांचे आयडॉल सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासंदर्भात आयोजकांनी अधिकची माहिती दिली आहे.
ओम साईराम. महाराष्ट्र नाभिक महामंडळ शिर्डी नाभिक संघटना आयोजित उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण कार्यगौरव पुरस्कार सोहळा संपन्न करीत आहोत. या कार्यक्रमासाठी माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, पतसंस्थेचे फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व महाराष्ट्र नाभिक महामंडळ प्रदेश अध्यक्ष सयाजीराव झुंजार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या पुरस्कारासाठी जे जे लोक पुरस्कार पुरस्कारासाठी जाहीर झाले, मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तमाम अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, जिल्हा बॉडीतील पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, तालुक्यातील सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि माझ्याबरोबर जे शिर्डी शहरातील जे नाभिक बांधव, आमचे सर्व शहरातील पदाधिकारी एक महिन्यापासून झटत आहे, या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुनश्च एकदा सर्व जिल्ह्यातील नाभिक बांधवांना विनंती करतो का जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ओम साईराम.
नमस्कार, मी बाळासाहेब व्यवहारे, श्री संत सेना ट्रस्ट अध्यक्ष. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की अतिशय सुंदर असा कार्यक्रम शिर्डी येथे होत आहे, तो म्हणजे कार्यगौरव पुरस्कार सोहळा. या सोहळ्याकरता माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष सयाजीराव झुंजार, तसेच पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हा अध्यक्ष व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची अतिशय शोभा वाढवावी ही नम्र विनंती. ओम साईराम.
नमस्कार, मी शशिकांत सुखदेव सोनवणे, शिर्डी. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या वतीनं शिर्डीमध्ये येत्या एकतीस तारखेला समाजगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. त्या समाजगौरव पुरस्कार देण्यासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे सुजयदादा विखे पाटील व तसेच आदरणीय काकासाहेब कोयटे यांना. ते येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. तरी मी सर्व परिसरातील सर्व समाज बांधवांना एक विनंती करू इच्छितो का त्यांनी मोठ्यात मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं व आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढावी. धन्यवाद.
ओम साईराम. मी सुनील गायकवाड, महाराष्ट्र नाभिक महामंडळ व शिर्डी नाभिक मा शिर्डी नाभिक महासंघटना यांच्या वतीने येत्या सोमवारी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाज कार्यगौरव पुरस्कार ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नाभिक बांधवांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ओम साईराम.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.